माहेरी वाढतेय Savali आणि Sarangची जवळीक. Sarang भरवणार का Savaliला घास? Savalyachi Janu Savali मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेमध्ये ट्विस्ट आणि टर्न्स आपल्याला बघायला मिळत आहेत आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचे नवीन प्रोमो समोर आलेले आहेत, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Sarang Savali माहेरी पोहोचलेले आहेत. त्यानंतर सगळे एकत्र जेवण करायला बसतात. तेव्हा Savaliचा भाऊ त्याच्या दाजींना म्हणतो की दाजी, आमच्या अक्काला एक घास तरी भरवा म्हणून. त्यानंतर सगळे Sarangला खूप इन्सिस्ट करतात Savaliला घास भरवण्यासाठी, पण ह्या सगळ्या ऑकवर्ड मुमेंटमध्ये सायली आणि Sarang सुद्धा ऑकवर्ड झालेले आहेत. दुसरीकडे बघायला मिळतंय की जगन्नाथ आणि भैरवीमध्ये अजूनही टशन सुरूच आहे. भैरवी जगन्नाथला फोन करते आणि म्हणते की तुम्ही जो व्हिडिओ घेऊन मला ब्लॅकमेल करत होता त्या व्हिडिओचं पुढे काय झालं हो? तेव्हा जगन्नाथ तिला म्हणतो की त्या व्हिडिओचं काय झालं काय नाही आणि काय होईल ते मी बघेन म्हणून, पण तू आता आगीत हात घालू नकोस आणि आगीशी खेळू नकोस. तेव्हा भैरवी म्हणते आगीशी तर तुझी मुलगी खेळली होती, आधी तुझी ती मुलगी खेळली आणि आता दुसरी लेक खेळते. हे ऐकल्यावर जगन्नाथला सुद्धा खूप राग येतो. दुसरीकडे बघायला मिळतंय की तिलोत्तमाला मात्र Sarangची काळजी वाटते. ती Sarangला सारखी फोन करते आणि विचारते की सगळं ठीक आहे ना तिकडे, सगळं व्यवस्थित चाललंय ना? आणि Savali Sarang आता एकाच रूममध्ये राहणार आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यात Savali Sarangची जवळीक वाढणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूप इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala like, share, subscribe नक्की करा. नमस्कार.